नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मालवणी या बोलीभाषेला साता समुद्रापार पोहोचवणारे वस्त्रहरण हे नाटक आणि या वस्त्रहरण नाटकाचा कोकण दौरा सुरू झाला आहे. आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून चार मे दोन हजार पंचवीसपर्यंत या नाटकाचा कोकण दौरा सुरू आहे. या कोकण दौऱ्यामध्ये रत्नागिरीमध्ये आजचा प्रयोग आहे. रत्नागिरीच्या प्रयोगाला जाण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. आमच्यासोबत ज्येष्ठ नाटककार, या नाटकाचे लेखक गंगारामजी गवाणकर आहेत. मालवणी बोलीभाषा आणि आपल्या अभिनयाच्या जोरावर जगप्रसिद्ध नाटक करणारे मच्छिंद्र कांबळे उर्फ बाबूजी आणि हे नाटक लिहिणारे सिद्धहस्त लेखक आमच्या राजापूरच्या माडबनमधील गंगारामजी गवाणकर, त्यांच्यामुळे आम्हाला या नाटकाला येता आलं. थेट मेकअप रूममध्ये आपण पोहोचलेलो आहोत. नाना म्हणजे आमचे गंगारामजी गवाणकर पूजा करतायत. नाटक हाऊसफुल झालेलं आहे. आज सत्तावीस तारीखला साडेनऊचा शो होता, मात्र लोकांच्या आग्रहास्तव सहा वाजता एक शो लावावा लागला. तोही शो हाऊसफुल झालेला आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स कोकण दौऱ्यामध्ये पहिल्याच प्रयोगाला मिळत आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नाना स्वतः रत्नागिरीमध्ये पोहोचलेले आहेत. सावरकर नाट्यगृहामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. सर्व कलाकारांसोबत नाना चर्चा करतात, त्यांना आशीर्वाद देत आहेत. आम्हालाही संधी मिळाली या कलाकारांसोबत फोटो काढण्याची आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि अजून चार दिवस हे नाटक कोकणामध्ये आहे. जर संधी मिळाली तर नक्की हे नाटक बघा. सर्व शो हो हाऊसफुल झालेले आहेत. नाना सर्वांना शुभेच्छा देत आहेत. सर्व कलाकारांनी त्यांचे आशीर्वाद देखील घेतलेले आहेत आणि या सर्व क्षणाचे आम्हाला सुद्धा साक्षीदार होता आलेलं आहे. आमचं भाग्य आहे की नानांसोबत आम्ही आल्यामुळे आम्हाला सुद्धा इथे पोचता आलं. नाना पूजा करतायत आणि या भद्रकाली प्रोडक्शनचे जे व्यवस्थापक आहेत ते सुद्धा सोबत आहेत. सन्मान्य प्रसादजी कांबळी यांनी भद्रकाली प्रोडक्शनच्या माध्यमातून हे नाटक कोकण दौऱ्यावर आणलेलं आहे. पुन्हा एकदा नव्या संचामध्ये हे नाटक सादर होत आहे. उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. सर्व शो जवळजवळ हाऊसफुल झालेले आहेत. जवळपास पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त काळ हे लोकांच्या मनावर अधिराज्य करत आहे आणि आताच्या पिढीला पुन्हा एकदा हे वस्त्रहरण पाहायला मिळत आहे. नाना म्हणजे गंगारामजी गवाणकर मेकअप रूममध्ये आहेत आणि ते सुद्धा आता स्टेजवरती जाणार आहेत. हे काही क्षण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि भद्रकाळी प्रोडक्शनचं हे वस्त्रहरण नाटक नक्की एकदा बघा. चला आपण स्टेजवर जाऊया.
बॅकस्टेज टीम मंचावरती जोरदार टाळ्या.
सहा वाजताचा डिमांड शो संपला आहे. आता लगेचच साडेनऊचा शो सुरू होणार आहे. तुफान गर्दी आहे, हाऊसफुल शो आहे. भद्रकाली प्रोडक्शनने पुन्हा एकदा नव्या संचामध्ये हे नाटक आपल्या सर्वांच्या भेटीला आणलं आहे. कोकण दौऱ्यावर हे नाटक आहे. आज सत्तावीस तारखेला रत्नागिरी, उद्या चिपळूण, त्यानंतर कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, मालवण, वेंगुर्ला या ठिकाणी हे शो होणार आहेत आणि या नाटकामध्ये विविध स्टारसुद्धा आहेत. वस्त्रहरण हे आपल्या मालवणी बोलीभाषेतील नाटक, ज्याचे जवळपास पाच हजारपेक्षा जास्त प्रयोग झाले आहेत आणि पाच हजार पाचशे पंचावन्न प्रयोगाकडे हे वाटचाल करतं. यामध्ये आपल्याला अनेक चित्रपट कलाकार पाहायला मिळाले. त्यामध्ये किशोरी एंबी आहेत, रेशमताई टिपणीस आहेत, तात्या सरपंचाच्या भूमिकेमध्ये स्वतः दिगंबर नाईक आहेत, अंशुमनजी विचारे आहेत, प्रणव रावराणे आहेत, सुनीलजी तावडे आहेत. त्याचबरोबर Priyadarshan Jadhav, timepass two fame Priyadarshan Jadhav यांनासुद्धा आपल्याला जवळून बघ बघता येणार आहे. मालवणी या आपल्या बोलीभाषेला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम करणाऱ्या वस्त्रहरण या नाटकाचा कोकण दौरा सुरू आहे. अनेक चित्रपट, सिरियल्समधील कलाकारांना घेऊन न नव्या संचामध्ये हे प्रयोग सुरू आहेत. या नाटकाचं वैशिष्ट्य सांगता येईल की बोलीभाषेतील विश्वविक्रमी हे नाटक आहे. जवळपास पाच हजारपेक्षा जास्त प्रयोग आले. आता पाच हजार पाचशे पंचावन्नव्या प्रयोगाकडे वाटचाल करत असलेलं हे नाटक आपल्या कोकण दौऱ्यावर आहे आणि याचं साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळालेलं आहे. तेव्हा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या प्रयोगाला हजेरी लावा. चला, तिकीट काढा आणि लवकरात लवकर आपल्या जवळच्या शहरामध्ये जाऊन हे नाटक बघा. या नाटकाचे लेखक सन्माननीय गंगारामजी गवाणकर, जे आमच्या राजापूर तालुक्यातील माडबन गावचे आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला या नाटकाला जाता आलं आणि मेकअप रूमपर्यंत जाऊन आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी संधी मिळाली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि पाहत राहा लय भारी कोकण.